mahashivratri दोन हजार पंचवीस तिथी, वेळा, विधी, प्रहार वेळेचे उपवासाचे नियम आणि तुम्हाला माहीत असणे आवश्यक असलेले सर्व काही. महाशिवरात्री, भगवान शिवाची महान रात्र, ज्याच्या आयुष्यात त्या दिवशी काय घडले याचे अनेक अर्थ आहेत. हा एक उत्सव आणि घटना आहे ज्याची हिंदू आणि शिवभक्त दरवर्षी आतुरतेने वाट पाहतात. ही सर्वात शक्तिशाली आणि उत्साही रात्रींपैकी एक आहे आणि भगवान शिवाच्या नावाने प्रकट होणे या दिवशी चमत्कार घडवते. वातावरण भक्ती, प्रेम, कच्च्या ऊर्जेने भरलेले आहे आणि अर्थातच नमः शिवाय या जपाने भरलेले आहे. लोक दिवसभर आणि रात्र प्रार्थना आणि ध्यान करतात आणि खोल ध्यान, प्रार्थनेत बसतात आणि स्वतःला परमात्म्याला समर्पित करतात. महाशिवरात्री दोन हजार पंचवीस तारीख आणि वेळ. यंदा फेब्रुवारी सव्वीस रोजी महाशिवरात्री आहे. पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चतुर्दशी तिथीचा शुभारंभ सकाळी अकरा पूर्णांक आठ शतांश वाजता होणार असून सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटे वाजता तिथी समाप्त होईल. या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे, रुद्राभिषेक आणि उपवास केल्यास शुभ फळ मिळते, असे म्हणतात. यंदा ही पूजा करण्यासाठीचा शुभ मुहूर्त सत्तावीस फेब्रुवारीला मध्यरात्री दुपारचे बारा वाजून सत्तावीस मिनिटे वाजेपासून ते मध्यरात्री रात्रीचा एक वाजून सोळा मिनिटे वाजेपर्यंत असणार आहे. महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्री हा जगभरातील शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे. काहींसाठी महाशिवरात्री हा तो दिवस आहे जेव्हा शतकानुशतके प्रतीक्षा, तपस्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अखेर एकत्रीकरण झाले होते, तर काहींसाठी ही ती रात्र आहे जेव्हा भगवान शिव यांनी तांडव सादर केले, जे विश्वनिर्मिती, संरक्षण आणि विनाशाचे नृत्य आहे. आणि काहींसाठी हा दिवस भगवान शिव पृथ्वीवर अवतरतात, विशेषतः त्यांच्या काशी या नगरीत, आणि केवळ देवांमध्येच नव्हे तर मानवांमध्ये आणि साधकांमध्येही आनंद पसरवतात. काही लोक असाही विश्वास करतात की महाशिवरात्री भक्तीने साजरी केल्याने मागील पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो. असे म्हटले जाते की या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिक वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन विषमुक्त होते आणि हा एक खोलवर वैयक्तिक आणि शुद्ध करणारा अनुभव आहे. महाशिवरात्रीचे विधी आणि पूजाविधी. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त भगवान शिवाचे आशीर्वाद मागण्यासाठी आणि त्यांना पात्र होण्यासाठी काही कठोर विधी पाळतात आणि यापैकी बहुतेक विधी घरीच करता येतात, परंतु काही लोक ते भगवान शिवाच्या प्रसिद्ध मंदिरांमध्ये किंवा त्यांच्या घराजवळील मंदिरांमध्ये करणे पसंत करतात. भाविक सूर्योदयापूर्वी लवकर उठतात आणि गंगाजळ आणि पाण्याने स्नान करतात आणि नंतर घरातील मंदिर स्वच्छ करण्यापूर्वी स्वच्छ कपडे घालतात. लोक या दिवशी पांढरे किंवा भगवे रंगाचे कपडे घालतात, विशेषतः पूजा करताना. बरेच जण शिवमंदिरांना भेट देतात आणि शिवलिंगाला पाणी, दूध आणि बिल्वपत्र अर्पण करतात आणि रुद्राभिषेक विधीत देखील भाग घेतात, जिथे भगवान शिव यांची पूजा पंचामृताने केली जाते, जे दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण आहे.
असे सामूहिक जप सत्र देखील आहेत जिथे लोक एकत्र बसून ओम नमः शिवाय जप करतात किंवा ते वैयक्तिक जागेत करतात. बरेच भक्त पूर्ण दिवस उपवास करतात, सहसा निर्जला व्रत, आणि ते भगवान शिव यांच्यावरील मोठ्या भक्ती आणि प्रेमाने करतात. खरं तर ते हे उपवास फक्त चौथ्या प्रहरानंतर पहाटेच्या वेळीच सोडतात. त्याआधी ते संपूर्ण रात्र जागृत राहतात आणि मंत्र जपतात, भजन गातात आणि ध्यान करतात. असे म्हटले जाते की या रात्री जागे राहून शिवाच्या भक्तीत मग्न राहिल्याने लोकांना त्यांची दिव्य ऊर्जा आणि आशीर्वाद मिळण्यास मदत होते. महाशिवरात्रीला उपवास करण्याचे नियम. शिवरात्रीचा उपवास सूर्योदयापासून सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चौथा प्रहर संपल्यानंतरपर्यंत चालू राहतो. भाविक तामसिक स्वरूपाचे कोणतेही अन्न खात नाहीत आणि कांदा, लसूण, मद्य, मांसाहारी मांस इत्यादी पदार्थ टाळतात. उपवास करणाऱ्या भक्ताने दिवसभर शांत आणि संयमी राहावे, राग टाळावा आणि दिवस आध्यात्मिक कार्यात घालवावा अशी अपेक्षा असते. शिवलिंग अभिषेक. अभिषेक करणे हा महाशिवरात्रीतील सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि भगवान शिवांना अर्पण केलेल्या वेगवेगळ्या नैवेद्यांचे वेगवेगळे अर्थ आणि महत्त्व आहे. उदाहरणार्थ, शिवलिंगाला अर्पण केलेले दूध शांतीपूर्ण जीवनासाठी आशीर्वाद देते असे मानले जाते. मधामुळे जीवनात आणि नातेसंबंधांमध्ये समृद्धी आणि गोडवा येतो असे म्हटले जाते. भगवान शिवाला अर्पण केलेले दही थंडावा देते आणि चांगले आरोग्य देते आणि बेलपत्र किंवा बेलपत्र हे भगवान शिव यांचे आवडते मानले जाते. काही लोक भगवान शिवाला उसाचा रस, गंगाजळ आणि चंदन देखील अर्पण करतात.